राज्यातल्या दुष्काळासंदर्भात शरद पवारांनी आता मुख्यमंत्री शिंदेंना पत्र लिहिलंय. गेल्या 10 दिवसात दुष्काळी परिस्थिती अधिकच गंभीर बनली आहे. मात्र दुष्काळ बैठकीत संबंधित लोकप्रतिनिधी, मंत्री गैरहजर होते. राज्य सरकार अद्यापही अंग झटकून कामाला लागल्याचं दिसत नाहीये. दुष्काळी परिस्थिती हाताळताना राज्य सरकारशी मी सातत्यानं सहकार्याची भूमिका घेत आलोय. मात्र या भीषण दुष्काळी परिस्थितीत जनतेचे हाल पाहून स्वस्थ राहणं कठीण झालंय. दुष्काळ निवारणाच्या कामात राज्य सरकारनं तातडीनं पावलं उचलावीत, मात्र त्यानंतरही काही आश्वासक बदल न दिसल्यास मला संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल, असं पवारांनी पत्रात म्हटलंय. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, आता शरद पवारांनी खरं तर मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. या पत्राची मुख्यमंत्र्यांकडून दखल घेतली जाईल का? काय ताजे अपडेट्स मिळतात?
नक्कीच आताच शरद पवारांनी एक पत्र लिहिलेलं आहे मुख्यमंत्र्यांना आणि दुष्काळग्रस्त जो आहे त्याच्यावरती त्यांनी भाष्य केलेलं आहे आणि लवकरात लवकर याच्यावरती तोडगा काढावा किंवा याच्यावरती कारवाई करावी आणि याच्यावरती उपाययोजना करावी असं म्हटलेलं आहे. असं नाही झालं तर आम्हाला संघर्ष करावा लागेल असं त्यांनी थेट म्हटलेलं आहे. त्यामुळे आता एकनाथ आणि त्यांनी थेट एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांना हे पत्र लिहिलेलं आहे. त्यांचा तसा उल्लेखही केलेला आहे का मला अपेक्षा आहे का एकनाथ शिंदे ही जी दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे ती चांगल्या प्रकारे हँडल करू शकतात, हाताळू शकतात, परंतु तसं नाही झालं तर आम्हाला संघर्ष करावा लागेल. आता एकनाथ शिंदेंना हे जे लेटर मिळाल्यानंतर एकनाथ शिंदे काय करतात याच्यावर सर्वांचं लक्ष असणार आहे. आजच एकनाथ शिंदे वर्षा बंगल्यावरती या संदर्भात महत्वाची बैठक घेणार आहेत. आमदार असतील, पदाधिकारी असतील, त्या सर्वच आमदारांच्या परिसरात काय परिस्थिती आहे, अवकाळी पाऊस असतील, दुष्काळ असेल, चारा असेल, पाणी कपात असेल, त्या सर्व गोष्टीवरती आढावा बैठक घेणार आहे आणि कदाचित मग संध्याकाळपर्यंत ते उत्तरही देऊ शकतात शरद पवारांना काय अपडेट असतील, काय आढावा आहे, त्या गोष्टी सांगू शकतात ट्विटद्वारे किंवा पत्राद्वारे.
नक्कीच कपिल, त्यामुळे या पत्राची आता कशा पद्धतीनं दखल घेतली जाईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.